सात नंबर चा तास क्रमांक सात वर गाडी देवांश पाटील सुपणे अमोल दादा गायकवाड वरती या गाडीचा सातवा क्रमांक करा सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती देवाचे अमित पाडेल सुपणे सुपणेकरांची गाडी काढली टीटी पाळे हा त्याच्या जोडला अमोल दादा गायकवाड साहेबराव गायकवाड वडकी पुणे याचा या ठिकाणी हरण्या पाहला सुंदर गाडी पाली टिटी आणि हरण्याची गाडी सुंदर असे गाडी आणि शंभूवर भागाव करणे त्याच्या मैदानातील सात नंबर चे मान करी संग्राम केसरी सण दोन हजार चोवीस मैदानातील सहा नंबर चा मान करी दास क्रमांक सहा वरती धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आजीबाया तडसर करवडी या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर असे गाडी पाहिजे प्रसन्न आजूबाया तडस सुरज चेंडमुळे रेवणगाव याचा घाट एक्सप्रेस सिंगम पाहला आणि त्याच्या जुड्या संतोष पाटील करवडे राजे पाटील चिचणे आणि सत्ता मुला चिचणे याचा या ठिकाणी संभा पाहला सुंदर अशी गाडी पाली सिंगम आणि संभाची वाडे सुंदर अशी गाडी आणि रमेश टावर बत्तीस शिवाय कराने त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले संग्राम केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वा धावली गाडी मसोवा प्रसन्न हरण्या माझ्या ग्रुप अमरापूर जीवन इनाम या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदर अशी गाडी पाली मसोबा प्रसंग हरण्या बाजा ग्रुप अमरापूर पप्पू सेन अमरापूर याचा या ठिकाणी हरण्या पारा हा त्याच्या जोडला जीवन डावर सत्कार बार सोबत दिनेश शेटगावन उडन बोरे याचा या ठिकाणी सुंदर पारा सुंदरगाडी गाडी पाय सुंदर चुकाले सुंदर गाड्यांनी मांडव्याच्या बाजूला त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले संग्राम केसरी मैदानातील चार नंबरचा माणकोरी चौथा क्रमांक क्रमांक पाच व धावलेली गाडी श्री चा ज्योतिर्लिंग प्रकाश बापू भट कडेपू या गाडीचा सुंदर सी गाडी पाले ज्योतिर्ग प्रसन्न प्रकाश बापू पडतो कडेपूर दादा पडतो कडेपूर याचा या ठिकाणी उजुला वजीर पारा हा धुरा एस के पाणी चिखले ग्रुप टगागृतवाडी याचा या ठिकाणी तेजा पारा सुंदर अशी गाडी पाळी वजीर आणि तेजाची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबर चे ठरले संग्राम केसरी मैदानातील तीन नंबर सामान मानकरी तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावला तास क्रमांका दोन वर धावलेली गाडी एमजी जलस मैसूर बाळूशर माने घरडकी साहिल प्रतिष्ठान द्वारली गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली एमजी जलस मैसूर पालशे माने घरणे की याचा या ठिकाणी मानकरी असला राजा पहाला हेम फुलोरे साईल प्रतिमा डोरली बदलराव आणि सोमनाथ जगदा पेडगावकर याचा या ठिकाणी हरण्या पाहला सुंदर गाडी पाळी हरणारी राजाची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरच्या मानकरी ठरले संग्राम केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन नंबरचा तास क्रमांक एक व धावली गाडी इंद्रिया राहुल साळक्या पेठ समीर भाय पेट आणि का या गाडीचा क्रमांक मोहिताव सचिन चेंडकर याचा या ठिकाणी पक्का असून हा त्याच्या उलागावी ला पहा सचिन चेडकर तुवरचे ओले हिजीर राहुल सौक्य पेट नका समीर भाईया इस्लामपूर आणि भाई या ड्रायव्हर वाटेगाव करा काहीच मालिकराव सुंदर अशी गाडी पाली पक्का मालिकरावची सुंदर गाडी आणि बबलू चाचाणा ते मैदानातील दोन नंबरचे चे मानकरी ठरले आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा चा मानकरी माननीय संग्राम सिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस दुसरं पर्व आणि दुसऱ्या पर्वाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावली गाडी जोपरी ना संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक करा सुंदर सी गाडी पाहली उजला पाला संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी होगलेवाडी पब्लिक किंग तेजा पहाच्या दुर्गा मनोहर छत्रपती संभाजीनगर याचा या ठिकाणी लखन पारा सुंदर अशी गाडी पाली तेज आणि लखनची गाडी सुंदर गाडी आणि सोन्या बैचवाणी कराने त्याच्या मध्यातील सगळ्यात कसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले विजेत्या सर्व बैल गाडी मालकांचा चालकांचा समस्त चाच्यांचा या ठिकाणी चा, चा, या मैदानाचे आयोजक आदरणीय संग्राम च देशमुख भाऊ युवा मंच यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद चला मत्स्य वितरण सोहळा